नमस्कार मंडळी, मी आली आहे गावी आणि गावाचं पावसाळ्यातील वातावरण बघा. हे तर सगळं माती माती पसरलेलं आहे, कारण इथे नवीन बांधकाम आहे आणि बांधकामाच्या जागी भरण वगैरे भरलं मातीचा, त्याच्यामुळे सगळीकडे असे किचकिच किचकिच आणि चिखलामध्ये पाय रुततात. तर रुद्रांश गावी होता आणि आठ आठ दहा दिवस झाले तो मस्त गाव तर खातो. आणि आता शाळा पण चालू झाली. म्हटलं एक हप्ता गेली शाळा तर जाऊ दे. आता शाळा चालू व्हायच्या दोन दिवसाआधीच तो गावाला आला. मग आता दोन दिवस राहूनच मग त्याला कसं काय नेऊ, म्हणून म्हटलं आता शाळा तशी पण आत्ताच चालू झाली आहे, जाऊ दे, गाव तर खा, म्हणून मग आणायला आली. आणि आता शाळा चालू होऊन आठवडा झाला, एवढ्या दिवसाची अबसेंटी म्हणून आता गावाला आली आहे. आणि याला यायचंच नव्हतं गावाला, म्हणजे इथंच राहतो म्हणे, मी शाळे वगैरेमध्ये जात नाही असं त्याचं होतं. आणि मी आली तेव्हाचा पाऊस बघा किती पाऊस येतो आहे. आणि इकडे होती तर एकदम कोरडा होता, जात जाईपर्यंत कोरडा होता आणि मध्यंतरी मग पाऊस लागला, तर गावी पोहोचेपर्यंत पाऊस. आणि गावी होता एक कार्यक्रम. कार्यक्रम याच्यासाठी आमच्या गावखेड्यामध्ये अशी म्हण आहे ना, पाऊस लवकर पडलं पाहिजे, म्हणजे शेतीसाठी पूरक असते. जर उशिरा पडलं तर सगळे कामं लेट होतात, मग आपले पिकं पण मार खातात असं वगैरे. तर पाऊस येत नव्हता त्याच्यासाठीच कार्यक्रम होता. तर त्या कार्यक्रमाची तर वाटच लावली पावसाने. गावाचा सार्वजनिक कार्यक्रम. तर आमच्याकडे पाऊस नाही आला ना तर बिजुलाबाईचं व्रत करतात आणि त्याच्यामध्ये वरुण देवाला आवाहन करतात, पाऊस आलं पाहिजे आणि सगळ्या गावामध्ये सुख शांती सौभाग्य, गावाचं भरभराट झालं पाहिजे. पाऊस पडला तरच बळीराजा खुश आणि बळीराजा खुश तर फसल पीक हे सगळे व्यवस्थित येणार, गुराढोरांना चारा पाणी होणार, याच्यासाठी मग ते व्रत केले जाते. पाऊस येत नाही त्यावेळेस गावोनगावी करतात, तर ते सार्वजनिक असते, भजन कीर्तन असते, भंडारा असतो, प्लस पूजा अर्चना पण केली जाते, ज्योती पेटवली जाते अखंड. तर अशा प्रकारचा कार्यक्रम असते. तर तेच कार्यक्रम होता आणि पाऊसच आला त्याच दिवशी. तसं तर वातावरण म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून बातम्यामध्ये वगैरे सांगितलंच होतं, पण त्याच दिवशी आला आणि सगळी कार्यक्रमाची वाट लावली पावसाने.
कोणी काय होय.
हे आहेत बघा अरबीचे कांदे, म्हणजे अळूचे कांदे, आमच्याकडे गुह्या म्हणतात, कोचया म्हणतात देशी आपल्या लोकल भाषेमध्ये. आणि पानांच्या वड्या पण खातात, पर परत कांद्यांची भाजी पण खातात, खूप छान लागते. आणि असे काप वगैरे पण बनवतात, ते पण छान लागते. तर आईने लावले होते, अजून लावायचं बाकी होते. आणि पेरूला तर इतके पेरू लागले होते, येणारे जाणारे पण खात होते, ते तर खातच होते, पशु पक्षी पण खात होते आणि आम्ही सुद्धा खात होतो.
काडा काडा झाला,
मी तर भरपूरच खाल्ले, आपला आवडता विषय आहे पेरू म्हणजे. आणि आई पण आली कधी तर आणते. आणि बाराही महिने आमच्याकडे एक ना एक झाडाला पेरू येतातच येतात, म्हणजे सगळे येणारे जाणारे तर खातात, पण याला त्याला पण देण्यात येते.
काडा काडा झाला ना. असा भाजल्यानं थोडी होते, पायत राहावं लागते पापड, नाही तर जळतं ते ती निव्यावर.
मी पाहतो.
हव्यासारखाच पाऊस येते ना आज तर. पूजापाठ केल्याचा फायदा होईल. थांब दादा, तुला नाही येत.
ज्यांनी घेता
बघ
असं टाकल्यानंच होते का पापड? भाजावं लागते, पलटावं लागते तेव्हा होते. तसंच होते का?
मदत करू
जोडते तर मदत तर करतस ना, टाकतस ना.
मी टाकूचं काम करेन, तू कंतोचं काम.
हो, म्हणजे माझ्या हाताला चटका नाही लागत का?
या, रुक रुक, हा माझे होय.
धर. हं, टाक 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 लवकर. हं.
तू माझे माझे तू माझे
अरे राम, झगडा नको करा, इस्ताजवळ येते झगडा करता.
हा, तू तू जातो माने अच्छी. हा हा माझ्या स्वतःच माझे
ह्या भिंतीच्या साईडहून वालाची शेंग, दुधी, लौकी, परत गुह्या पण लावते आई आणि सुरणाचे पण झाडं आहेत. आणि हा जो हिरवागार दिसतोय ना तुम्हाला, हा सुरणाचं झाड आहे. तर ते कंद जमिनीमध्येच असतात. पावसाळ्याची चाहूल लागली की ते बरोबर वर येतात. सुरणाची भाजीसुद्धा छान लागते. आता काही ठिकाणी खातात, काही ठिकाणी नाही खात, पण आमच्याकडे तर आवडीने खातात आणि नॉनव्हेजपेक्षा भारी लागते. कंपल्सरी खाल्लीच जाते आमच्याकडे, सर्वांना आवड. रात्रभरच थांबले मी गावाला आणि दुसऱ्या दिवशी परत आलो आम्ही. तर दुसऱ्या दिवशीच्या सकाळचं आहे बघा. तर आमच्याकडे ना चुलीला इस्तो लावताना, इस्तो लावायच्या आधी चुलीला सारवलं जाते, रांगोळी वगैरे काढली जाते. पण आम्ही रांगोळी कधीच काढत नाही, सारवतो. सारवायच्या म्हणजे इस्तो लावायच्या आधी सारवलीच पाहिजे कंपल्सरी. प्रत्येक घरामध्ये हा चित्र बघायला मिळेल तुमच्याकडे आणि छान वाटतं ते. तर इथे ना ही सपर आमची फक्त चुलीसाठी आहे आणि आता पावसाळ्याचं जडण वगैरे पण ठेवलेलं आहे. कारण पा स्लॅबचे घरं म्हटलं तर हे असं रजक बजक सामान ठेवता येत नाही. जडण म्हणा किंवा शेतीचे जे काही यंत्र आहेत, साधनं आहेत, हातातील अवजारं आहेत, नांगर, वखर, फणस, कुदर, पावडे हे ठेवायला ना स्लॅबचं घर परवडत नाही. असे सप्पर तरी पाहिजे किंवा एखादी मातीच्या भागाकडचा एरिया पाहिजे. तर अशासाठी मग आई वगैरे चुलीसाठी काड्या ठेवायसाठी छप्पर आहे आणि इकडे गुराचा गोठा आहे, तिकडे मग शेतातली बरीच अशी साधनं ठेवली जातात तिकडे. तर हे बरं पडते. आणि घरात तर गॅस आहेच, पण चूलसुद्धा आमच्याकडे कंपल्सरी पेटते. कधी कधी आईला कंटाळा येतो, त्याच वेळेस मग सुना नसतील घरात तेव्हाच मग ती चूल पेटवत नाही, नाहीतर रोज चूल पण पेटते आणि गॅस पण पेटते, दोन्ही साधनं पेटतात आमच्याकडे.
हा देवांशी सांगा ते मेडल बनवायला जाशील मग उजड बनशील, गावी जाशील.
आणि भार्गवी उठली, ब्रश वगैरे करते, रुद्रांश ब्रश झाला आणि तो टी व्ही बघते. ही जरा उशिरा उठली, हाच उशिरा उठत होता, पण मला बघून आता हा लवकर उठायला लागला.
ती आई बिघडवते सप्पा आगच नाही. आपण टीव्ही पाहते मोबाईल, आता मोबाईल झाला का मोबाईल पाहते है ना तुझी मम्मी मोबाईल पाहते मग.
कारण आता मुलांना ना लवकर उठायची पण सवय पाहिजे, नाहीतर मग शाळेच्या टाईमवर इतके त्रास देतात.
मस्त झुरे झाले, पण तुमची चूल आहे उची, जास्त काड्या लागतात त्या चुलीले.
आणि रुद्रांश पण त्यातलाच आहे.
काड्या मस्त आहेत, झुरे झुरे. हो, गॅसवरच करशील नाही तर का.
बांधून द्या.
तर का दुसरा दुसरा झुला बांधू, एकच झुला बांधतो. त्या झुल्याची दोरी तर काढता नाही, पण झुला झुला करते. येते का झुल्याची दोरी तरी? वल्ली झाली सप्प दोरी, नाश केल्या. ती कपड्याची दोरी असेल, हे कपड्याचीच असेल हे दोरी, ते बनवतात ना ते. चल चल तिकडे, तर झुला झुला राहते तर.
हा झाला बघा मजबूत असा मांडव तयार सिमेंटच्या डेरी. लाकडाच्या डेरी असल्या तर प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या डेरी लावा लागतो, कारण ते जमिनीमध्ये रोवतात ना तर ते असे कुचतात, सडतात, पाणी माती याच्यामुळे उदई वगैरे लागते. उदई म्हणजे वाढवी वगैरे लागते. तर मग ह्या सिमेंटच्या अशा डेरी बनवल्या, फक्त सहाच बनवल्या आणि तीन डेरी तिकडे लाकडाच्याच लावल्या. तर हा मांडव झाला तयार. आता याच्यामध्ये लौकी, दोडका, दुधी, काकडी, वाल असे वेलं वगैरे लावतात आमच्या भागामध्ये. तर कालच आम्ही लावलो आणि आज डेरी लावला. तर सगळे खुंदकान झाले, नंतर आई लावणार आहे. आणि हा सगळा डेरीचा पसारा आहे. आणि ही आहे आमची हंबा गाय, तुम्हाला तर माहीतच आहे. तर ही आहे आमची गाय. आणि जिकडे तिकडे पसारा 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 आहे घराचं. हाँ, अपना नाम लिख, अपना नाम लिख, तेरे तेरे नाम की स्पेलिंग लिख. तेरे को मालूम है ना? क्या भूल गया रे? स्कूल बंद थी तो भूल गया क्या?
रेती कायले आणतात तर येते भार्गवी.
का माहित दुनिया भराच्या का आणते ना का बनवते तिथं. केक बनवते असे हाताने केक बनवशील का? सगळे आपल्या आपल्या कामात लागले.
हे आहेत घरी खायला तांदूळ. तर एवढे तांदूळ लागतात. इथे नऊ गोण्या आहेत, नऊ ते दहा गोण्या आहेत. परत तिकडे तीन चार गोण्या आहेत. म्हणजे बाराही महिने खाण्यासाठी वीस पोती तरी आम्हाला बारीक करावे लागतात, म्हणजे दळून आणावं लागतो. सासूकडे सुद्धा तेवढंच आणि इकडे पण तेवढंच, कारण आमच्याकडे चपातीपेक्षा भात भात जास्त खाल्ला जातो, भाताचं प्रमाण. मग त्याच्यात कार्यक्रम पण बरेच येतात, हे ते कोणाचे वाढदिवस, नवरात्र, दुर्गा हे ते. हे आहेत बघा ब्रह्मराक्षसाची पानं. तर आमच्याकडे हे काळपट असतं, त्याला ब्रह्मराक्षसाची पानं म्हणतात. आणि अळूची गळ थोडीशी अशी गळ्याला खाज घेतात, त्याला अळूला अरबी, गुह्या, कोचई असं म्हणतात आमच्याकडे. आणि हे बाराही महिने आपल्याकडे उपलब्ध असतात. तर इथे पाणी होतं मोटरीचा आणि वापराचा, पाणी वगैरे भरतात ते, असं भरपूर पाणी होतं. तर इथे हिरवेगार दिसतात, इथे भरपूर अशी पानं दिसतात, पण प्रत्येक झाडाला एक एकच पानं आहेत. तर मी नेहमी जाते तर आणते. आताच भाऊ आला होता, त्याने आणून दिलं होतं.
गोण्यामध्ये पाठवल्या त्याच गोण्यामध्ये आहेत तांदूळ. खाली करीन पोतडीमध्ये का तिथेच राहू देईन, खराब होतील, गाडऱ्या गुटऱ्या होतील.
खाली करतील हो, त्याच्यामध्ये गाडऱ्या होत्या.
ते फरशी आणलो मी ना, त्या फरशीवर रचून ठेवलं पोते. ते आमच्या घरची बी गोणी आहे अर्धी, अर्धी गोणी ड्रामात टाकली ना, अर्धी गोणी ते आहे. गहू आहेत दोन गोण्यामध्ये, जरा जरा नाही तुमच्या घरची बी गोणी.
ते,
त्या निधीच्या मम्मीना झाडात ने ठेवायला फरशी नेलं होतं ना, तर तिनं आता झाडात नेलं, बदली झाली तर तेच फरशा नेलो ना, पुसपास केलं ना, त्याच्यावर ठेवलं ते गोण्या. खाली ठेवा तर फरशी गिरशी पुसा तर पाणी लागते,
हो,
खराब होते म्हणून वर
वल्लेच पाना टाकावा म्हणते.
वल्लेच पान आहे ना मरतात म्हणते बापा, तर वल्लेच पानं टाकावं लागेल.
तू
तिकडे आई कडूलिंबच्या झाड
हो आहेत तिकडे फिरायला जेव्हा तर ती भेट तर ढेर कडुलिंबाचे.
आणून सगळ्यांनी टाकशील.
रस्त्याच्या बाजूला झाडा पुष्कळ आहेत, टाकावं लागल बरं आता.
हं.
वल्लच टाकावा म्हणते बाबा, आपण वाढले टाकावा, वल्लेच पाना टाकावा म्हणते तर मरतात म्हणते गाडऱ्या रुन्या. हा तो थोडे थोडेच तांदूळ राहिले तर परवडतात, जास्त राहिले तर गाडऱ्याना रुन्या होऊन जातात. आमच्या इथे सूप नसे, तो सूप आहे तर कडसे नाही, कमच्या याच्यात सूप घ्यावा लागते.
मला सुपारी म्हणता पण पैसा नाही राहे.
अर्जुनी मध्ये आहेत का, येतात का नाही तर का माहित बापा, विकावले येतील तर घ्यावा लागेल सूप.
येतच नाही का?
कोणीकडे येतो नुसता बाजारच तर भरते बाजाराच्या दिवशी इकडे. टोपल्यावाले तर काहीच नाही दिसले मला, केव्हाचे नाही दिसले टोपल्यावाले. लहान सुला बाजार आहे अर्जुनीचा,
पप्पा घरा बोलले मन मन मोठा होता बाजार.
एक बाजार जागा नसे नाही.
तुम्ही राखता तेथून आता तिकडे ते तुम्ही राखता इकडे तर बांधे होते पूर्ण ना, ते रांधीचे झाडा होते, जांभळीचे झाडा होते ना, अशी नाली सारखी होती रोडाच्या जवळ जवळ ना, ते तहसील ऑफिस करणं तेथून तर नुसता कोंबडे बकरे कटत.
तिकडे भरावच्या वाटा आम्ही राहतो, इकडे भरवते बाजार मोकळा मोकळा आहे ते इकडे नाही भरवत, तिकडे चौकातच भरवतो. मोठी कंजेस्टेड जागा आहे. पुष्कळ टाइम झाली आहे, आंबीलही केव्हा खदरल ना केव्हा का करल, मागे करून देऊ भात.
स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं. त्याच्यानंतर आईने बनवले थोडीशी भजी, मला गावाला यायचे होते म्हणून. आणि कसं गावी गेलो ना आपण तर काही ना काहीतरी बनवतातच. तर रुद्रांशला पाहिजे होते गुलाबजाम, मग वेळेवरच त्याला गुलाबजामचे पॅकेट आणून दिलं आणि ते गुलाबजाम बनवतायत तोपर्यंत म्हटलं मी भजे काढून घेते, कारण जायचं पण होतं. मग पाऊस पण कंटिन्यू होता आणि पावसामुळे कसं थांबलं थोडासा पाऊस तर निघायचं. एकतर आपलं रन आहे लांबचं आणि मी छत्री पण आणली नव्हती आणि यांच्याकडे छत्र्या होत्या, पण ह्यांना तर आमच्यापेक्षा जास्त छत्र्या लागतात. कोणी शेतात जातो, कोणी इकडे जातो, कोणी गुराकडे जातो, कोणी तिकडे जातो आणि आम्हाला एक छत्री असली तरी बस होते. मग त्यांची छत्री मी काही घेऊन आली नाही, नाहीतर होत्या घरी पण छत्र्या, पण आपल्यापेक्षा त्यांना जास्त महत्त्वाची कामं असतात आणि आपलं तसं नाही. तर इथे भजी वगैरे करते मी. आई, रुद्रांश, भार्गवी गुलाबजामचं गोळे बनवतात. यांना तर बस काही कोणी करत असले ना तेच करायचे असते.
नाही धुवानावाला.
नाही धुवस तर आता सात वर्षाचा झाल बसील आता नवव्या महिन्यात.
तर मग मग मोठं होशील तर धुशील का नाही?
इकडच्या तिकडच्या आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. तितक्यातच मायलो आला. रात्री चिकन बनवलं होतं भावानी, तर चिकन आम्ही रविवारी खात नाही. भार्गवी,
रुद्रांश आणि माझ्या भावानेच खाल्ला. आई बाबा तर काही चिकन खात नाही, तर रात्रीच काहीतरी बनवायचा प्लॅन होता. मग त्याने चिकन आणलं तर आई म्हणाली भजी तरी बनवूया पटकन. मग भजे बनवले आणि गुलाबजाम बनवले. तर ही कढई बघा पितळेची मला आईने दिली होती आणि एक घरी ठेवली होती, पण मी अजून माझी पितळेची कढई अजिबात वापरली नाही. थोडाफारच आपण बनवतो आणि नेहमी तेलकट मी काही बनवत नाही. आणि मग माझ्याकडे ज्या तर कढई आहेत त्याच कढई वापर करते आणि त्या पितळेची कढई मी अजिबातच वापरली नाही. पण आईच्या इथे ना पितळेच्याच कढईचा जास्त वापर केला जातो. तर तिकडे मी भजे तळते, आई वगैरे गुलाबजाम बनवतात आणि गॅसवरती इकडे मग पाक ठेवला आहे गुलाबजामसाठी. तर गॅस पण चालते, चूल पण चालते आणि एवढ्या मोठ्या लोकांचा स्वयंपाक गॅसवर बनवता म्हटलं तर महिन्याभरातच मग गॅस संपते. आणि आपण राहतो गावखेड्यात आणि पटकन गॅस भेटलं न भेटलं, कधी वेळेवर पैसे असले नाही असले, मग तो एक प्रॉब्लेम असतो. आणि क वेळेवर तर पाहुणे पै रोजच येतात, कोणी बसायला वगैरे तर रोजच येतात. मग अशा वेळेस चहाच करायला कंटाळा वगैरे येतो ना आपल्याला चूल पेटवायला, मग गॅस असली तर बरं पडते.
तो कसा बसला खावासाठी. ए खा लवकर पोडी. मन मन साखरच नको खाऊ, साखर नसे सप्पा साखर सारला सेच्या घरची.
तर ही आहे माझ्या आईची किचन आणि बराच असा घर मोठा आहे.
पंधरा दिवस झाली असती ते साखर तू आठ दिवसात खतम केलास, राहिला असतं गावाले.
मी नेहमी
जरा जरा खाते,
जरा जरा खाते.
वाचला
ढगभर थोडी खाते तो,
साखर थोडासा वाटेला तर खाते.
का करते
थोडासा वाटला तर खाते.
हो बा, अशी म्हणतेस.
नंतर पोचला आम्ही अर्जुनीला. तर येताना पण माझ्या आईच्या गावी पंधरा वीस मिनटं गाडीची वाट बघितली आणि नंतर आली गोंदिया बस. गोंदियाला पोचलो, तिथून पण लवकरच अर्धा तास जवळपास वाट बघितली, नाहीतर कधी कधी दोन दोन तीन तीन तास वाट बघावं लागतो. मग आम्ही आलो अर्जुनीला आणि सोबतच आमच्या गावची एक मुलगी आहे इथे जवळच, तिचे पण दोन मुलं गावाला होते, तर ते पण मग माझ्यासोबत होते. त्यांना समोर जायचं होतं, थोडंसं समोर जायचं होतं आमच्या इथून दोन किलोमीटर, तर ते व्यवस्थित गेले तिकडे. त्यांना मी सांगितलं मग उतरायच्या वेळेस कंडक्टर वगैरेला की इथे तिथे त्यांना व्यवस्थित उतरवून द्या, कारण ती छोटी मुलं होती पाचवी सहावीची. पण आजकालच्या छोट्या पण मुलांना सगळंच समजते तरीसुद्धा. आणि पावसाळ्याचे वगैरे दिवस आहेत, त्यांना सांभाळून जा वगैरे सांगितलं. मग मी घरी पोचली. घरी पोचली म्हणजे बसस्टँडवर पण पंधरा वीस मिनटं की अर्धा तास वाट बघितली. पाऊस भरपूर येत होता, एकतर छत्री नव्हती, आल्या आल्या कामं.
चला मी आली आहे आता गावाला. गावाला म्हणजे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी आले. आईच्या गावाला तर सामान वगैरे अजून तसाच आहे पडलेला, मी अजून काहीच केलं नाही. आली तशी भांडे वगैरे होते. आता कसं पावसाळ्याचे दिवस आहेत, यांना पण भरपूर कामं असतात, मग हे पण आपल्या ड्युटीवर जातात, मग भांडे पण भरपूर घासायचे होते, ते केले, घर आवरलं, कपडे वगैरे असतील ते व्यवस्थित केले आणि पाणी प्यायचं भरून टाकलं, हंडे वगैरे धुवून. आणि रुद्रांशला ना इथे यायचंच नव्हतं, म्हणजे मी तिथेच राहतो म्हणे. मग मी त्याला काय काय आमिष दाखवलं आणि आणलं. शाळेचं तर अजून नाव काढलं नाही त्याला की शाळेत जायचं आहे की काय म्हणून, पण आता उद्यापासून तर कंटिन्यू जाणारच आहे शाळेत. कसं आठ दिवस अबसेंटी झाली आणि पैशाच्या शाळा, मग मुलांना एकदा का शाळेची सवय सुटली आणि मग त्यांना असे बहाणे मिळतात, मग आपण त्यांचे बहाणे स्वीकारतो. मग त्यांना तशी सवय पडते. मग हे आहे ते आहे ते आहे करून मग ते शाळेत जात नाही. म्हणून आता उद्यापासून शाळेत कंटिन्यू जाणार आहे रुद्रांश. आणि इकडे तर अजिबात पाऊस नव्हता, पण नंतर मी गेली ना शुक्रवारी इथून, तर शुक्रवारपासून तिथे शुक्रवार, शनिवार, रविवार कंटिन्यू असा पाऊस येत होता तिकडे गेली तेव्हा. आणि आज पण आलो आम्ही इथे बसस्टँडवर आणि पाच दहा दहा पंधरा मिनटं की जास्तच अर्धा तास जवळपास आम्ही एका दुकानामध्ये थांबलो. म्हणजे पाऊसच येत होता त्याच्यामुळे. आणि पाऊस काही म्हणजे बारीक होत होता पण अजिबात बंद होत नव्हता, कमी जास्त कमी जास्त पाऊस येत होता. आणि आता कंटिन्यू लागला. आजपर्यंत तर आमच्या विदर्भामध्ये अजिबात पाऊस नव्हता, पण आता इतका पाऊस पडायला लागला की आता थांबायचं नाव घेत नाही. आणि शेतकरी लोकांना पण शेतीचे अजून कामं सुटत नाही. म्हणजे म्हणजे जे कामं करायचे होते आधी ते पण झालेले नाही आहेत आणि तेच कामं आता करतात नंतर पेरणी वगैरे. आणि आईच्या घरी पण आता रोपं वगैरे आलेली आहेत आणि ते पण आता रोवणार धरणार, पण तिच्या पण बरेच असे पेंडिंग कामं आहेत. एकतर भार्गवी, रुद्रांश यांच्यामध्ये तिचा भरपूर वेळ जात होता, यांचंच करण्यात यांचंच हे ते पसारा तर किती करतात माहीत आहे ना, मग किती भरपूर त्रास होत होता आईला. मी आणला आता रुद्रांशला. आता भार्गवी पण आपल्या इकडे शाळेमध्ये गेली, म्हणजे आजच तिचे पप्पा घेऊन गेले गेली. आणि मग आता आई आपल्या कामाला लागेल शेतीच्या. तर मुलं गावाला गेली ना यांना मज्जा येते, पण त्या ते कसे बिझी असतात, त्यांना अजिबात वेळ मिळत नाही खायची किंवा प्यायची अशी वेळ मिळत नाही. आणि मग त्यांचे वांदे होऊन जातात. मुलं कसे काम वाढवतात आणि आपण इथे रिकामे असतो, आपल्याला मोजकेच कामं नसतात, एवढं नाही एवढे कामं होत, मोजके असतात. त्याच्यामुळे पसारा करत काही करत आपल्याला तेवढं कठीण जात नाही. पण त्यांना जरा कसं मग सगळं त्यांचं जे असते गणित ते सगळं गणित चुकून जाते. पण असू दे, मी आणलं आता. भार्गवी पण उद्यापासून शाळेत, रुद्रांश पण उद्यापासून शाळेत. आता आल्या आल्या मस्त कार्टून वगैरे बघतो आहे, तर मी बघू देते. चला संध्याकाळचा स्वयंपाक. आणि ना असं फ्रंट कॅमेराने किंवा असं डायरेक्ट मोबाईलने ना मला ब्लॉग बनवायला बोलायला जरा वेगळंच वाटते. जे आपले हावभाव असतात, एक्सप्रेशन असतात किंवा बघायची जी नजर असते ना ते मला अजून पण जमलेली नाही. मी इतके दिवसाचे व्हिडिओ टाकते पण ते मला अजून पण जमलेली नाही. हां, आपण काही पण करत असताना करायचं आणि नंतर व्हॉइस ओव्हर करायचं ते जमते, पण असं डायरेक्ट सरळ असं आपण फेस टू फेस बोलतो ना ते जमतच नाही. माहीत नाही, डोळे नजर वेगळी जाते, जे एक्सप्रेशन असतात, हावभाव असतात चेहऱ्यावरचे ते वेगळे जातात, मला माहीत नाही. पण मी कधी कधी करण्याचा प्रयत्न करते. आता बरेच लोकांना बघतो आपण फेस टू फेस बोलत असतात, पण ते मला अजून जमलेलं नाही. कधी जमणार मला माहीत नाही. आणि माझं चॅनलसुद्धा कधी मोनो होते काय होते माहीत नाही. वॉच टाईम तर तो अजून अजून कमी झाला, म्हणजे मायनस झाला ना, भरपूर मायनस झाला. आता तीन चार वर्ष झाले जवळपास माझ्या चॅनलला. तर सबस्क्रायबर बऱ्यापैकी आहेत, व्ह्यूज पण बऱ्यापैकी मिळतात. आता ब्लॉगला नाही मिळत, पण शॉर्ट व्हिडिओ वगैरे जे माझे मिनी ब्लॉग वगैरे आहेत त्याला भरपूर चांगले असे रिस्पॉन्स वगैरे मिळतो. तरीसुद्धा वॉच टाईम कधी कंप्लीट होतो काय होतो माहीत नाही. आता बघू, आता टाकत राहायचं जोपर्यंत आपल्याला आवडेल तोपर्यंत, नंतरचं नंतर बघू.